जर समजा आमचं गाव दहा पाच किलोमीटर लांब आहे, मग तुम्हाला जर समजा स्टॉक आहे, थोडाफार आहे, द्यायला काय अडचण आहे? तुम्ही अचानक बंद केलं, ही कोणती पद्धत आहे? तुम्ही आधी झक मारायची होती, त्या आठ दिवसात सांगत होते या तारखेपासून पंप बंद होणार आहे.
कमीत कमी दोन दिवस आधी सांगायला पाहिजे होतं.
मग आम्ही हजार पाचशे टाकून घेतलं असतं,
हा
या
थांबवून घेतलं असतं.
हा
एका दिवसात कस काय बंद झालं?
एका दिवसात बंद झालं.
हा एका दिवसात कस काय होईल?
हां, तुम्ही अचानक कसं काय करू राहिले हे सांगा ना.
हा हे कोणतं सरकार आहे असं?
आम्हाला काय गाड्या काय लोटीत न्यायचं आहे का मग?
माझी सरकार आम्हाला काय बोकडी घ्यायचं का?
हा
आम्ही मतदान करतो ते सरकारला काल आम्हाला हां कोणतं आहे?
हा हे सरकार कोणतं आहे? हा कमीत हा जरी मोदी सरकार आहे ना तर कमीत कमी जनतेचं आहे ते तर कमीत कमी पुरं करा ना तुम्ही.
जरी मोदी सरकार आहे. हा मग त्याच्या भागामध्ये नाही नाही त्याच्या भागामध्ये गुटके गाटके सारे चालायचे, दारू चाल सारं चालते.
हा
नाशिक जिल्ह्यानं काय वा पाप केलं, काय केलं?
समजा चालत तिकडं नाशिक जिल्ह्यानं पाप केलं का तिकडं?
हां त्याच्या भागामध्ये सारं चालतंय, इकडं काय पाप केलं त्यानं?
हा जे गुजरात आहे तिकडं आत्ता जा ना तुम्ही, किती गुटके लागत, किती काय लागत हे आत्ता जा तुम्ही, किती स्वस्त आहे.
जाऊ दे, मला आता उचलून येऊ दे त्याला काही फरक पडणार नाही.
हा
अहो तुम्ही जर आम्ही पाय पाय जायचं आहे का आम्ही?
हा
हां एवढी बोलायची आम्हाला काही गरज नाही. याच्यावर पण पाय पाय जायचं आहे का?
हा
जर आमच्या गाडीत पेट्रोलच नाही, पाय पाय जायचं आहे का? हां बरोबर आहे का नाही? मग आहे तुमच्या कसं आहे किती आहे, जेवढं आहे तेवढं द्या ना. आम्ही काही म्हणतो पाचशे का हजार का टाका असं नाही म्हणून राहिलो आम्ही.
जास्त नाही ना मागू राहिलो आम्ही, फक्त तिथंच मागू राहिलो ना फक्त.
तीस चाळीस रुपये टाकून द्या, आम्ही घरी जाऊन पोचू शकतो असं.
हा
हां असं थोडंच आहे का?
घ्या घ्या तुम्ही कम्प्लीट घ्या तर
हां द्या का आपले द्या काय ते सांगा. आज थोडंच आहे का? आम्ही पाय पाय जाऊ का? गाडी लावून देतो पंप, गाडी गेली आणि जबरदस्त पंपावर राहते.
लावडी बी लावडी बी त्याला लावडी बी.
मग ते पण जबाबदारी तुम्ही घ्या.
हां गाडी लावली आम्ही इथं, त्याला जर गाडी गेली पंपवाली जबरदस्त जबाबदार राहते. चालेल का?
आलो आलो, एकदा निघलो ना.
हां.
बोकंडी बसून पण मला तुम्ही काय करते?
का हो सर, बरोबर आहे का नाही? हा द्या टाकून थोडंफार द्या टाकून.
कुठून देऊ?
बरं मी काय म्हणतो,
ज्या टाकून म्हणे कुठून देऊ, कुठून टाकू?
हो हो सर, करा काहीतरी करा ना, ऍडजस्ट करा ना. घ्या तुम्ही व्हिडिओ घ्या, समजा काढा, पण मग काहीतरी टाकून द्या आम्हाला. हो डिलिव्हरी पेशंट आहे.
काय नाव?
अ, नमस्कार, मी नवनाथ निवृत्ती उगले बहादुरी. अ, शासनाने जो निर्णय घेतला आहे तो मोटर कायद्या वाहन कायद्याचा, तो अति अतिशय चुकीचा आहे. कारण मी एक वाहन चालकच आहे. मी आता कामकाजी इथं चांदवडला आलो आहे, तर रस्त्यात अ, माझं पण काही होऊ शकतं किंवा प्रत्येकाच्या बाबतीत हे घडू शकतं. तर एकदम अतिशय चुकीचं हे धोरण आहे त्यांचं. ते लवकरात लवकर हे मागं घेतलं पाहिजे त्यांनी.
काय धोरण काय आहे?
धोरण तेच, ॲक्सिडेंट जर झाला तर चालकाला सात लाख रुपये दंड आणि सात वर्ष मजुरी. तर हे अ, चुकी कोणाची असू शकते, पण ते फक्त चालकच हे ग्राह्य धरल्यात त्यांनी, हे एकदम चुकीचं आहे.
काय नाव आपलं?
नवनाथ निवृत्ती उगले बहादुरी.